छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आपल्या सगळ्यांचंच दैवत. त्यांचं वर्णन करावं तितकं कमीच. आजच्या काळात आपण त्यांच्याकडून काय प्रेरणा घेऊ शकतो? तर या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांकडून आपल्या रोजच्या जीवनात उपयोगात आणता येतील अशा 5 गोष्टी शिकणार आहोत. अशाच प्रेरणादायी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करत कमेंटमध्ये जय शिवराय लिहून सुरू करूया. क्रमांक 1, कसे बोलावे. शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे सलगी देणे कैसे असे. समर्थ रामदास स्वामी यांचं हे वचन. बोलण्याची 3 वैशिष्ट्ये जर आपण बघितली तर 1 अर्थपूर्ण बोलणे, 2 योग्य तेच बोलणे आणि 3 विनम्र असणे. यानुसार छत्रपती शिवाजी महाराज राज्यकारभार चालवताना अर्थपूर्ण बोलत असत. आपणही कामाच्या ठिकाणी बोलताना अर्थपूर्ण बोलावं. शत्रूशी व्यवहार करताना ते योग्य तेवढं आणि योग्य तेच बोलत. यानुसार आपणही अनोळखी व्यक्तीशी संवाद साधताना सावध राहून योग्य तेच बोलावं. आपल्या आऊसाहेबांसमोर आणि एकूणच वडीलधाऱ्यांसमोर ते विनम्र असत. आपणही यातून समोरच्याचा सन्मान ठेवून बोलू शकतो. समर्थ रामदास स्वामी यांच्या वर्णनानुसार छत्रपती शिवाजी महाराज हे त्यांच्या बोलण्यातून माणसं जोडायचे. ही माणसं जोडत जोडतच स्वराज्य निर्माण झालं. पटत असल्यास एक लाईक करून पुढे जाऊ. क्रमांक 2, लढत राहणे. कधी कधी असंही घडायचं की मावळ्यांच्या पदरी अपयश यायचं. आता छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला काहीतरी बोलतील की काय असं भय त्यांना वाटायचं. मात्र छत्रपती शिवाजी महाराज हार जितीपेक्षा देखील लढण्याला महत्व द्यायचे. याचं वर्णनच करायचं झालं तर शिवाजी सावंत लिखित छावा या पुस्तकात महाराजांच्या मुखी असलेलं वाक्य असं आहे की हार जितीला मोल नसते, मोल असते झगडण्याला, निकराने, प्राणबाजीने आणि शर्थीने झुंजण्याला. यातून आपण नक्कीच ही गोष्ट घेऊ शकतो की आपलं काम करताना त्यामध्ये आपण 100% प्रयत्न करायचे. हार जीत आपल्या हातात नसते, पण निश्चय करून झुंजत राहणं नक्कीच आपल्या हातात असतं. त्यामुळे लढत राहायचं, न कंटाळता, आळस न करता. या आळसाला धरूनच आपण आता तिसरी गोष्ट जाणून घेऊ, ती म्हणजे आळस न करणे. स्वराज्य उभं करायचं म्हणजे आळसाला दूर दूरपर्यंत थारा नाही. कोणीही आळस न करता काम करावं याविषयी छावा या कादंबरीमध्येच एक वर्णन असं आहे ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असं म्हणालेत, लहान थोर साऱ्यांनाच हात जोड देऊन बसत्यास उठता, उठत्यास चालता आणि चालत्यास दौडता केले पाहिजे. अवघियास कार्यी लावून जाणते राजकारण उभे केले पाहिजे. यातून आपण हीच गोष्ट शिकू शकतो की आळस न करता रोज एक एक पाऊल टाकत पुढे जायचं. मराठी पाऊल पडते पुढे हे अंमलात आणताना खरोखरी एक एक पाऊल पुढे टाकत प्रगती करायची. क्रमांक 4, स्वयंशिस्त.
अनिल माधव दवे यांच्या छत्रपती शिवाजी आणि सुराज्य या पुस्तकामध्ये एका आज्ञापत्रात स्वयंशिस्तीविषयी लिहिलं आहे ते असं की भोजन उदकपान यांचा समय नेमून त्यास अन्यथा होऊ न द्यावे. याचाच अर्थ असा की खाण्यापिण्याच्या वेळा या ठरलेल्या असाव्या, यातूनच शिस्त लागते नाही का? असं म्हटलं जातं की आपलं खाण्यावर नियंत्रण असेल तर आपण अनेक गोष्टींवर नियंत्रण ठेवू शकतो. यातून लागते ती स्वयंशिस्त. स्वयंशिस्त आपल्याला आपल्या कार्यात यशस्वी होण्यासाठीच मदत करत असते. क्रमांक 5, बचत अर्थात सेव्हिंग्ज. याचं महत्व छत्रपती शिवाजी महाराजांनी फार पूर्वी जाणलं होतं. हे पुन्हा एकदा त्यांच्या एका आज्ञापत्रातून आपल्या लक्षात येईल. या आज्ञापत्रामध्ये असं म्हटलंय, खजिना म्हणजे राज्याचे जीवन. पडले प्रसंगी खजिना असल्याने सर्व संकटाचा परिहार केला जातो. याचा अर्थ असा की खजिना म्हणजेच आत्ताच्या काळात जर आपण म्हटलं तर पैसे हे महत्वाचे आहेत. त्यामुळे या आज्ञापत्रामध्ये पुढे असं म्हटलंय की त्याचा संग्रह करावा, म्हणजेच आजच्या काळात बोलायचं झालं तर पैशाची बचत करावी. असं म्हटलं जातं की पैशाची बचत करणे म्हणजे सुद्धा पैसे कमवणे. खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे जाणता राजाच नाही का? छत्रपती शिवाजी महाराजांचे हे जीवनोपयोगी विचार नक्कीच पुढे शेअर करा.